सदरचा गुन्हा हा रविवारी दाखल करण्यात आलेला होता एकूण दहा आरोपी होते त्यामध्ये आज अखेरपर्यंत यातील मुख्य आरोपी सूरज चव्हाण आणि इतर नऊ आरोपींच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे तसेच एक आरोपी विषयी तपास चालू आहे तसेच सदर आरोपीविरुद्ध यापुढे पुढेही बी एन एस एस एकशे सव्वीसप्रमाणे कारवाई करणार आहोत सर आता आज अखेर एकूण नऊ जण नऊ जणांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे सूरज चव्हाण रात्री साडेचार वाजता पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे सकाळी किती या वाजता यामध्ये गंभीर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्याची सर जरांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली त्या दृष्टीनं काही काम करतो का भविष्यात सर्टिफिकेट प्राप्त झाल्यास त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल